भारतीय क्रिकेट संघाचा माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी याला प्रकृती बिघडल्यामुळे हॉलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दरम्यान त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली आणि त्याला रुग्णालयातनं डिस्चार्ज देण्यात आलाय. मात्र डिस्चार्ज वेळी कांबळीचा अनोखा अंदाज पाहायला मिळाला. दरम्यान कांबळीने टीम इंडियाची जर्सी अंगावर परिधान केली होती, हातात बॅटही घेतली होती. दरम्यान माध्यमांशी बोलताना विनोद कांबळीने तरुणांना संदेशही दिला. मात्र हॉस्पिटलमधून निघताना त्याने रुग्णालयातील डॉक्टर, स्टाफ आणि मालक यांचे आभार देखील मानले. डोक्यावर कॅप, निळी जर्सी, डोळ्यावर गॉगल परिधान करून मोठ्या कारमधून विनोद कांबळी नऊ वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरी परतला.
सांगाल आता तुम्हाला इथून डिस्चार्ज भेटतो, नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण निघताय, काय सांगा?
मी एवढं सांगेन की मला या लोकांनी ज्या तऱ्हेने मला फिट केले आणि मी सांगितलं की फिट होऊनच येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना की मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार.
आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली.
जी, म्हणजे या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली, सगळी चांगली प्रॅक्टिस केली आणि जे मारलेले शॉट तुम्हाला माहिती असेल, कुठे गेला कुठे गेले, चार आणि सहा लंबी लंबी विकेट खूप मारले.
म्हणजे आता अ, अ, मैदानावर तुम्ही दिसणार.
नक्की.
या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या, बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या, काय बोलाल त्यांच्या?
मी एवढंच सांगेन की जे प्रेम त्या लोकांनी दाखवलं, जे प्रेम मला मिळालंय आणि मी इथे आलो ते शुद्धीत नव्हतो आणि मग मुंबई बँड्राहून इथे आलो, पण बायको अजून वाट बघते माझी आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय.
नवीन वर्षासाठी काय सांगणार?
नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय करा, दारू नको प्या आणि एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करा.